या कुठून रस्ता काढला जंगला जंगलात ना आता घराकडे न्यायला लागलाय.
अरे ते ओ कृषी सेवक, अरे वांगे बघायचे राहिले, ते रोग सांगणे कोणता पडला त्या.
हे बघा दिनेश काय यांचं मत काय आहे.
अय पाणी नचिकेत, ती वांगे बघायचे ठेवले तुम्ही. तुम्ही उत्तम प्रकारे आले.
या ठिकाणी पहा देशी असा स्विमिंग पूल आहे आपला.
ठेव डोकटून टाकले ते.
त्या
चला पोहायला ए मागू दे.
त्यामध्ये गज
शासनाच आहे का? यायला मला वाटलं तुम्ही केले का तुमच्या
हे पहा, हे गजानन भागवत यांच्या चिक्कूची बाग आहे आणि हे बघण्यासाठी आता सध्या आलेलो आहे आम्ही.
हो बाय.
हे पहा संकेत कांबळे निरीक्षण करत आहे चिक्कू आहेत का नाही झाडाला.
खाली बघ, खाली.
हे बघा खूप मोठी अशी बाग आहे, त्यामध्ये हे मालक चाललेले आहेत.
शर्ट लाव लाव. हे आपला एक फोटो काढ ना आम्ही.
अशा तऱ्हेने आम्ही गजानन भागवत यांच्या चिक्कूच्या बागेमध्ये सफर करत आहे. आणि हे पाहू शकता चिक्कू शोधत आहेत संकेत कांबळे यांनी. किती असं निसर्गरम्य वातावरण आहे. हे पहा संकेत कांबळे आपले कलाकृती दाखवत आहेत.
अरे भाई तडा खाली पाय, खाली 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 देव हे गणपती बाप्पा.
तिथून बारा
या ठिकाणी गजानन भागवतच्या रानातील विहीर.
तुम्ही असं करा या पिक्चर तयार
हो हो करू ना, पिक्चर तयार करू, सगळं तयार करू. या ठिकाणी गजानन भागवत यांचा कंपोस्ट खताचा प्रोजेक्ट बघण्यासाठी आलेले आहेत. गांडूळ खत, this is the quality of गांडूळ खत. पाहू शकता इथे तुम्हाला दिसत असेल तर.
हे चार दिवस झाले टाकलेले. ते बघ ओके ओके, बघ ना कसं सक्सेस झालं, एक नंबर आहे बरं का. मग काय आता सक्सेस नाही केलं मग काय?
हे बाई कसं हलतंय बघा ना.
गांडूळ म्हणजे शेतकऱ्याचा मित्र.
जर कोणाला गांडूळ खत पाहिजे असले तर गजानन भागवत यांना संपर्क साधा.